अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष. योग शिक्षक राम पाटील लिखित योगस्मृती भाग 1 व शिवाजी खामकर लिखित देवदर्शन आणि कुल्लू मनाली प्रवास वर्णन भाऊबंदकी या वैचारिक ग्रंथाचा गौरवपूर्ण प्रकाशन समारंभ संपन्न. गडहिंग्लज येथील शिवराज विद्यासंकुलनाचे योग शिक्षक लिखित योगस्मृती भाग 1 व शिवाजी खामकर लिखित देवदर्शन आणि कुल्लू मनाली प्रवास वर्णन तसेच भाऊबंदकी या तीन वैचारिक ग्रंथाचं प्रकाशन प्रांताधिकारी एकनाथ काळबांडे यांच्यासह अन्य मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ साहित्यिक किसनराव कुराडे होते. प्रारंभी स्वागत दत्ता देशपांडे यांनी केलं तर वाचनकट्टा कोल्हापूरचे संस्थापक युवराज कदम यांनी प्रास्ताविक केलं. यावेळी प्रांताधिकारी एकनाथ काळबांडे यांनी या ग्रंथाच्या प्रकाशनाप्रसंगी लेखक राम पाटील व शिवाजी खामकर यांनी लिहिलेल्या साहित्यकृतीचं कौतुक करून पुढील लेखन प्रवासाला शुभेच्छा दिल्या. प्राध्यापक किसनराव कुराडे यांनी शिवराज हे सर्व समाजाचे हक्काचे व्यासपीठ आहे. समाजात नवोदित लेखकांना प्रोत्साहन देणं हे आमच्यासारख्या वडीलधाऱ्यांचं आद्य कर्तव्य आहे. समाजात नवलेखन तयार व्हावेत आणि त्यांच्या लेखणीतून सर्वांचं प्रबोधन व्हावं या उदात्त हेतूने आमचं हे सहकार्याचं कार्य सतत सुरू ठेवणार असल्याचं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं. यावेळी योग शिक्षक राम पाटील यांनी योगाशिवाय तरणोपाय नाही, आपलं मन आणि शरीर तंदुरुस्त ठेवण्यासाठी योग हे प्रभावी माध्यम आहे, त्यामुळे सर्वांनी योगाचा स्वीकार करणं काळाची गरज आहे असं सांगितलं. यावेळी निळकंठ कुराडे, योग शिक्षिका शारदा आजरी, प्राचार्य डॉक्टर SM Kadam, लेखक शिवाजी खामकर, मनोहर पाटील, सुहास कोरे, जनगर्जनाच्या लता पालकर आदींच्याही मनोगतातून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. या कार्यक्रमात लेखक राम पाटील, शिवाजी खामकर, नीलकंठ कुराडे, दशरथ कुपेकर, दिलीप जगताप, अनिशा कोटगी, दिलीप कागवाडे व अन्य मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात शिवराज विद्यासंकुलाच्या संचालिका बीनादेवी कुराडे, पर्यवेक्षक तानाजी चौगुले, ग्रंथपाल संदीप कुराडे, विक्रम शिंदे, सचिन काटे यांच्यासह योगसाधक, शिवराज विद्या संकुलनातील प्राध्यापक, प्रशासकीय कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टर अनेश मोरमारे यांनी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं तर पर्यवेक्षक तानाजी चौगुले यांनी आभार मानले. येस बँकेच्या ATMमध्ये 11,500 रुपये भरणा करण्यात आला होता. यामध्ये 500च्या 9 नोटा बनावट निघाल्याने चांगलीच खळबळ उडाली. ही घटना 15 मे रोजी येस बँक शाखा रिंगरोड सागर बेकरीजवळ कागल येथे घडली. मनोजकुमार पाच्छापुरे राहणार महावीरनगर हुपरी यांनी तारीख 25 मे रोजी कागल पोलिसात तक्रार दिली आहे.
अज्ञात व्यक्तीने रिंगरोड कागल येथील सागर बेकरीजवळ असलेल्या एस बँकेच्या एटीएममध्ये अज्ञात व्यक्तींनी 500च्या 23 नोटा रुपये 11,500 जमा केले. जमा केलेल्या 23 नोटापैकी 9 नोटा या बनावट असल्याचं निदर्शनास आल्याने पाच्छापूर यांनी कागल पोलिसात धाव घेतली. कागल पोलीस ठाण्याचे निरीक्षक गजेंद्र.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live न्यूजकरिता. पाहत रहा DBC live news.